नेवासा तहसीलवरील जुन्या इमारतीमध्ये चालू असलेला कारभार हा ताडपत्री टाकून चालू असल्याची बातमी S9 न्यूजने प्रसारित करताच या बातमीची दखल घेत महसूल विभागाच्या वतीनं महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते नेवासा तहसीलच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. इथून पुढे नेवासा तहसीलचा कारभार नवीन इमारतीमध्ये चालू होणार, तर जुन्या इमारतीची रडारड कायमची थांबणार, अशी माहिती विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. अवैध वाळू उपसा ही समाजाला लागलेली कीड आहे. तरुणांनी अवैध वाळू उपसा करताना आईवडिलांच्या भावनांचा विचार करावा. मात्र नेवासा तालुक्यातून नव्या वाळू धोरणाला विरोध होत आहे. यापुढे अवैध वाळू प्रश्नी थेट माझ्याशी संपर्क करा, असं आवाहन महसूलमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. नेवासा तहसील कार्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी विखे पाटील बोलत होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, सार्वजनिक बांधकामाचे अधीक्षक अभियंता भरतकुमार बाविस्कर, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भाजप प्रवक्ते नितीन दिनकर, दीपक पटारे आदी हजर होते. यावेळी नवीन इमारती साईड मार्जिनसाठी तहसील कार्यालयाशेजारील शेतकऱ्यांनी जमिनी इमारतीसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल शेतकरी राजेंद्र पोद्दार, प्रमोद पोद्दार, गणीबाई शेख यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना विखे पाटील म्हणाले की तहसील कार्यालयाची इमारत 100 वर्षांपूर्वीची असून या इमारतीमधून गेली 100 वर्षे न्याय देण्याचं काम झालं आहे. तहसीलदार संजय बिरादार यांनी लक्ष घालून शेतकऱ्यांकडून जागा उपलब्ध करून दिल्यामुळे या इमारतीचा मार्ग मोकळा झाला. तर याप्रसंगी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर येथे जाऊन पैसखांबाचे दर्शन घेत ते म्हणाले की ज्ञानेश्वर मंदिराचा आराखडा तयार करून बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ज्ञानेश्वर मंदिर सुशोभीकरणासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी विखे पाटील यांनी ज्ञानेश्वर मंदिराची पाहणी केली. त्यांच्या समवेत ज्ञानेश्वर देवस्थानचे अध्यक्ष माजी आमदार पांडुरंग अभंग होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.